नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. आपल्याला जसे की माहिती आहे, 2025 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती 2026 या नवीन वर्षाची. हो श्रोते हो, आणि नवीन वर्ष म्हटले की नवीन उत्सव, नवीन व्रतवार वैकल्यांविषयीची जी माहिती आहे, कोणता सण कोणत्या वारी आला आहे याची एक पाहण्याची आपल्याला उत्सुकता असते. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला November 2026मधील या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळी नेमकी कधी आलेली आहे, तसेच भाऊबीज कधी आहे, संपूर्ण सणवाराची माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. जर आपण आधीच्या 10ही महिन्यांची व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत, आपण ते बनवून ठेवले आहेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त नोव्हेंबर महिन्यातीलच सणवाराची माहिती सांगणार आहे. व्हिडिओला जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात. 1 नोव्हेंबर या महिन्याची सुरुवात होत आहे रविवारी आणि हे काय 5 तारखेलाच आहे वसुबारस. गुरुवारच्या दिवशी वसुबारस असणार आहे. गोवत्स द्वादशी असणार आहे. रमा एकादशी ही गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्यानंतर आहे धनत्रयोदशी 6 नोव्हेंबरला शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकता 8 तारखेला आहे लक्ष्मीपूजन. हो श्रोते हो, लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी सुरू झालेली आहे. 8 नोव्हेंबरला रविवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन असणार आहे. त्याविषयीची जी वेळ मुहूर्ताची आहे ती सेपरेट त्याविषयी व्हिडिओ बनणार आहेत. त्यानंतर 9 तारखेला सोमवती अमावस्या 12:31 असणार आहे. अभ्यंग स्नानाचा दिवस आहे सोमवारचा दिवस. 10 तारखेचा दिवस आहे मंगळवारचा, 10 नोव्हेंबर मंगळवारचा दिवस आहे दीपावली पाडवा. हो श्रोते हो, बलिप्रतिपदेचा दिवस असणार आहे 10 तारीख. आणि 11 तारखेला भाऊबीज आलेली असून बुधवारच्या दिवशी ही भाऊबीज आलेली आहे. तर श्रोते पाहू शकताय आपण की एकंदरीत आपल्या लक्षात आलेच आहे की नोव्हेंबर 2026मध्ये पहिल्याच आठवड्यात दिवाळी आलेली असणार आहे आणि 10-11 तारखेपर्यंत दिवाळी संपणार देखील आहे. तर अतिशय खास असा हा महिना असणार आहे. नोव्हेंबर महिन्यातील सर्वात मोठा उत्सव जो आहे दिवाळीचा तो नोव्हेंबर महिन्यातील रविवारी, सोमवारी, मंगळवारी आलेला आहे. नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा आणि बुधवारच्या दिवशी भाऊबीज. हो श्रोते हो, संपूर्ण 2026 वर्षातील जो सर्वात मोठा सण आहे दिवाळी, तो नोव्हेंबर महिन्यात आलेला आहे पहिल्याच आठवड्यात. तर पुढची माहिती घेऊयात. त्यानंतर 14 तारखेला पाहू शकता आपण पांडव पंचमी आहे शनिवारच्या दिवशी 14 तारखेला. 15 तारखेला रविवारच्या दिवशी आहे मौनी महाराज पुण्यतिथी. 16 तारखेला सोमवारी जलाराम जयंती ही असणार असून 20 तारखेला आपण पाहू शकताय नोव्हेंबर महिन्यातील दुसरी एकादशी असणार आहे स्मार्त एकादशी. शुक्रवारच्या दिवशी ही स्मार्त एकादशी आलेली असून भागवत एकादशी 21 तारखेला शनिवारी आहे. त्यानंतर 24 नोव्हेंबरला मंगळवारच्या दिवशी गुरु नानक जयंती ही आलेली आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर 27 तारखेला 27 नोव्हेंबरला शुक्रवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी ही 8:45 आलेली आहे. 28 तारखेला शनिवारचा दिवस असणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी ही शनिवारच्या दिवशी आलेली असून 29 तारखेला रामजी बाबा जयंती असणार आहे. बळीराम महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे रविवारच्या दिवशी. आणि त्यानंतर 30 तारखेला पाटील बुवा गोविंद झावरे पुण्यतिथी असणार आहे सोमवारच्या दिवशी. तर असा हा अतिशय मोठा नोव्हेंबर महिना असणार आहे, जो 30 दिवसांचा असून त्याची सुरुवात रविवारी होत असून शेवट जो आहे तो 30 तारखेला सोमवारी होणार आहे. तर दिवाळीविषयीची जी माहिती आहे ती चॅनलवर लवकरच येईल. त्याचे स्पेशल व्हिडिओज देखील येणार आहेत. दिवाळी, बलिप्रतिपदा, धनत्रयोदशी याविषयीचे जे काही व्हिडिओज आहेत ते सेपरेट आपल्या चॅनलवर त्या त्यावेळेस येतीलच. तर डिसेंबर महिन्याची माहितीचा जो व्हिडिओ आहे तो पुढील व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर 2026 महिन्याची माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण सुरू करणार आहोत महालक्ष्मी कॅलेंडरमधील सणवारांची सर्व माहिती. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.